उत्तन येथे वर्षानुवर्षे कचऱ्याचा डोंगर वाढत गेला. आश्वासन आली, प्रकल्प आले, पण परिणाम काय? वास, धूर, आग आणि आजारी गाव. आता सांगितलं जातंय बायोमायनिंग सुरू होतंय. त्रेसष्ट कोटी रुपयांचे कंत्राट दिले आहे. पण लक्षात ठेवा, आमचं ध्येय फक्त एक आहे, हा कचरा कायमचा हटवणं. बायोमायनिंगसाठी आमचे मार्गदर्शक मुझफ्फर हुसेन साहेबांच्या प्रयत्नांना पाठपुराव्यास दिशा मिळाली आहे आणि पालिका आयुक्त राधा विनोद शर्मा साहेबांच्या पुढाकाराने गती मिळाली आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत. पण आम्ही डोळ्यावर पट्टी बांधलेली जनता नाही. आम्ही पाहतो आहोत प्रत्येक दिवस, प्रत्येक ढिगारा. ही भूमी आमची आहे. इथल्या मातीला पुन्हा श्वास घ्यायचा आहे. सर्वांच्या सहकार्याने व जिद्दीने हा कचरा प्रकल्प बंद होईल, इथली हवा शुद्ध होईल आणि उत्तन पुन्हा जन्म घेईल. काम सुरू झालंय, पण लढा संपलेला नाही. आयुक्त साहेब, कंत्राट नाही, परिणाम दाखवा. कारण हा हिशेब रुपयांचा नाही, तो आमच्या श्वासाचा आहे.